जानकु शेठ डावकर संपतंदा नायकोडी मंगेशांना काकडे संतोष शेठ किदारी तुषार भाऊ वाबळे जितेंद्र भाऊ बिडवळी सारंगजी कोलम समीरजी भगत रोहिताजी बेटेकर सर महादेवराव पोतुरकर हरिभक्त पलान धोंडी भाऊजी पानसे रघुनाथ दादा तांबे जालिंदर शेठ पानसरे वैशालीताई तांबोळी डॉक्टर वेताळ इतर सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मला पूर्ण कल्पना आहे नावं वाचतानाच तुम्हाला एक कल्पना आहे की खर तर इतके मान्यवर असल्यानंतर कार्यक्रमाला वेळ लागणं हे स्वाभाविक होत सर्व पत्रकार बांधव खाली बसलेले सुद्धा अनेक मान्यवर आहेत आणि सुरुवातीला आपण सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय विशेषतः तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय आणि स्टेजवरच ना नेमकं काय एवढ्या लवकर ऐकायचं नाहीये त्याची मला पुरेपूर कल्पना आहे पण सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांच मनापासून आभार मानतो कारण मग अशी लेणे साहेबांनी जो विषय सांगितला तो मला तुमचा प्रत्येकाचा अभिमान आहे म्हणजे एका केंद्रीय मंत्र्यांनी मला कोल्हापूर मध्ये सभेला गेलेला असताना हा प्रश्न विचारला होता तुझं मतदान कसं झालं त्या मान्य केंद्रीय मंत्र्यांना जर मी सांगितलं की अजून माझं मतदान बाकी आहे ती तारीख होती मला वाटतं चार तारीख होती चार मे ची त्यांना सांगितलं माझं तेरा तारखेला मतदान आहे त्यांनी कोपरापासून हात जोडले आणि मला सांगितलं अरे सांगित जिल्हा परिषद आणि महानगरपालिका लढवताना वॉर्ड सोडून कोण शेजारी जात नाही तू की लढवत असताना आठ आठ मतदारसंघांमध्ये प्रचार करतोय माझं उत्तर तेच होत जे आजही आहे ती तुमची ताकद आहे तो तुमच्या प्रत्येकावरचा विश्वास आहे कारण तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक हाती घेतली होती त्यामुळे केवळ हे शक्य झालं अदानीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो एक संघर्षाचा मूर्तिमंत एक उदाहरण समोर ठेवलं होतं त्यानंतरचा हा संपूर्ण प्रवास आहे आणि त्यामुळे मी परवा शिरूरलाही म्हणालो की जरी निवडून आल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळतं त्या सर्टिफिकेटवर नाव जरी माझं असलं तरी हक्क तुमच्या प्रत्येकाचा आहे कारण ही तुमच्या प्रत्येकाची मेहनत हे तुम्ही प्रत्येकाने केले जेवढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले तेवढंच यश हे शिवसैनिक शिवसेनेच्या कडवट शिवसैनिकाचं आहे तेवढंच यश हे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे तेवढंच यश बिरसा ब्रिगेड असेल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल आम आदमी पक्ष असेल या सगळ्यांनी ही मेहनत केली आहे आणि त्यामुळं हे जे दैदिप्यमान यश दिसतय त्यामुळं ते येते आणि जेव्हा इतकं दैदिप्यमान यश दिसतं विशेषतः तालुक्यात जेव्हा आपण बोलतो त्या तालुक्यात बोलत असताना एक्कावन्न हजार तीनशेच लीड असल्यानंतर कोणीतरी म्हणाला मोहित भाऊ की प्रत्येकाला आता आमदार व्हावं असं वाटतय आणि मी खूप सहमत आहे तुमच्याशी यामध्ये कोणाच गैर नाहीये कारण एक्कावन्न हजार तीनशेच लीड हे तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने मिळवून दाखवलंय भरे भरे नसताना मिळवून दाखवलंय आणि त्यामुळे ही जर भावना तुमच्या मनात येत असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या भावनेचा तुमच्या प्रत्येकाच्या महत्वाकांक्षेचा मी मनापासून आदर करतो हे मी प्रामाणिकपणे सांगतो सुरुवातीला अनेकांनी सांगितलं म्हणजे बाबाजी शेटने सांगितलं आभार दौरा केला पाहिजे कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात अधिकाऱ्यांच्या बैठका ज्या होतील त्यावेळी आपण असायला पाहिजे आमच्या दिलीप भाऊनी सांगितलं की विधानसभेचा सा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असला पाहिजे याच्यावर माऊलींनी फार हुशारीने स्टेटमेंट केलं पण म्हणजे बाकी सगळ्यांनी लढताना सांगितलं महाविकास आघाडीचाच असला पाहिजे तिथं काळ्या दगडावरची रेघ आहे म्हणजे उमेदवारच नाही तर आमदार सुद्धा महाविकास आघाडीचाच असणार आहे पण माऊलीनी त्याला जी पुस्ती जोडली त्या पुस्तीवर मी नंतर येणार आहे की आमदार महाविकास आघाडीचा असणार आहे पण तो आयात नकोय या हे समजायला आणि हे समजवून द्यायला आणि हे अचूक टायमिंग साधल्याबद्दल माऊली मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो कारण पिन कुठं लावायची आणि का लावायची याच हे अचूक टाइमिंग होता आमच्या डॉक्टर साहेबांनी जनसंपर्काच्या विषयी सांगितलं आणि गेल्यावेळी खरोखर हा एक फॉल्स नॅरेटिव्ह ज्याला आपण म्हणतो कारण हे खूप सहज होतं माझ्या काही पत्रकार बांधवांना तर मी मनापासून विनंती केली होती की जर असा बाईट आपण घेत असाल की खासदार फिरत नाहीत का तर प्लीज माझ्याबरोबर एक दिवस फिरा कारण मी त्यांना गमतीने कायम एक गोष्ट म्हणायचो हो की कसं होतं की वाईट घेऊन हा प्रश्न विचारणं एक भाग असतो पण समजा एका विधानसभा क्षेत्रामध्ये एक आमदार साधारणतः सुखदुःखात सामील होणं हे स्वाभाविक ही गरज आहे आणि हे होत असताना चार ते पाच दशकऱ्या मला वाटतं व्यासपीठावरची जवळपास सगळीच मंडळी तालुक्यामध्ये दुर्दैवानं या दुःखात सहभागी होत असताना चार ते पाच दशकऱ्या साधारणतः पंचवीस ते तीस लग्न हा जनसंपर्क तुमच्या प्रत्येकाचा आहे जेव्हा मी याला माझ्या त्या पत्रकार बांधवांना सांगितलं की हे केलं पाहिजे हे मलाही कळतंय फक्त याला सहानी जर गुंडलं तर त्या चोवीस ते तीस दशक्रिया आणि साधारणतः पंचवीस टक्के दीडशे लग्न हे एका दिवसात ह्युमनली कसं पॉसिबल होईल याचा जर आपण विचार केला तर मग त्या गोष्टीचा आपल्याला एक वेगळा अँगल शोधावा लागतो आणि डॉक्टर साहेब खरंच आज मी जरासा थकलोय कारण अकरा वाजल्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये मनसरमध्ये आंबेगाव तालुका आंबेगाव शिरूर विधानसभेचा जनता दरबार सुरू होता अकरा वाजता जे बसलोय ते पाच वाजता जागेवरून उठलोय एवढी जनता दरबारात येणाऱ्यांची संख्या होती आणि मग मला खरोखर हा प्रश्न पडला मला माऊली शेट खरंच वाटत नव्हतं सत्यशील दादा की आंबेगाव तालुक्यात एवढा वेळ जनता दरबार घ्यावा लागत असेल कारण तिकडे काहीतरी दर रविवारी का पण काहीतरी गोष्टी चालायच्या असं मी ऐकलं होतं आणि त्यानंतर माननीय मंत्री महोदय असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांना त्यांच्या समस्या घेऊन लोकप्रतिनिधीकडे यावं लागत असेल तर मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं पुन्हा आभार मानतो कारण यामध्ये जनता दरबार घेतला म्हणजे तीर मारला नाही ती कृतज्ञता ने आहे नेत्यांना बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेने जी निवडणूक हातात घेतली होती त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रती ही कृतज्ञता होती आणि मग अशी मोहितो सांगितलं की ऑफिसच्या संदर्भातही काही ज्या तक्रारी होत्या त्याची दुरुस्ती आपण शंभर टक्के करतो आहोत माऊली शेत अनेक प्रश्नांचा उहापोह केला या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात खर तर आता एवढा वेळ तो बोलण्याचा नाहीये त्यात सत्यशील फार महत्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे काड्या टाकण्याचं काम किंवा एकजुटीमध्ये हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न हा काही जणांकडून होतोय असंही हे आलं आणि या सगळ्यामध्ये खर तर लोकसभेला शरद जी भूमिका सांगितली मला वाटतं विधानसभेत त्यामध्ये काही फारसा फरक पडलेला नाही पडणार नाही पडू नये आणि ते वाक्य मी आधी हायलाईट करून ठेवलं आणि ते वाक्य होत की लोकसभेला आम्ही ठरवलं होतं गद्दारी काढायची आणि जर लोकसभेला ठरवलं असेल गद्दारी काढायची तर विधानसभेला विनाकारण कोणालाही सवलती का द्यायच्या हा सगळ्यात मोठा प्रश्न हा प्रत्येक कार्यकर्त्यासमोर कारण चार पद्धतीचे कार्यकर्ते आहेत सर म्हणजे महाराष्ट्राचा विचार करतो ते फार जबाबदारीनं बोलतो कारण जुन्नर तालुक्यात जे काही करतोय जुन्नर तालुक्यात मी कोणताही अपवाद करू शकत नाही कारण जेव्हा महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचं एक नॅरेटिव्ह बनवण्याची जबाबदारी खांद्यावर असते जेव्हा महाराष्ट्रभर विधानसभेचा प्रचार करण्यासाठी जायचं असतं त्यावेळी जुन्नर तालुक्याला एक न्याय आणि इतर ठिकाणी वेगळा न्याय असा होऊ शकत नाही आणि त्यामुळे पूर्वीच्या स्नेहापोटी असेल आडून आडून असेल अचानक उफाळून आलेल्या प्रेमापोटी असेल वरिष्ठांकडे जाऊन विनवण्या करणं असेल मी कोणाच्याही भावनांचा अनादर करत नाही काहींना वापसीचे डोहाळे लागलेले असतील या सगळ्याच्या वेळी एकदा फक्त साहेबांचा सा विचार करा एवढीच माझी हात सोडून कळकळीची विनंती म्हणजे ज्या माणसानं दोन्ही हात मोकळे दो सोडून अक्षरशः उधळलं त्या माणसाला जेव्हा सगळ्यात ज़ा जास्त आवश्यकता असते तेव्हा तुम्ही हात सोडून जाता आणि तेव्हा हात सोडून दिल्यानंतर आता जर अचानक तुम्हाला अशा कुठल्याही प्रेमाचे उमाळे फुटत असतील तर माझी त्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे जे तालुक्यात करणार आहोत त्याचं उत्तर तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला महाराष्ट्रात द्यायचंय जर तालुक्यात मी एखाद्यासाठी दार उघडणार असेल तर मला महाराष्ट्रात उत्तर द्यायचंय की इतर ठिकाणी दार का उघडलं नाही कोणत्याही मोठ्या नेत्याला फोन लावत असताना कोणत्याही मोठ्या नेत्या नेत्याचं दार वाजवत असताना या जबाबदारीचा प्रत्येकाने विचार करा अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे कारण लोकसभा निवडणूक लढवत असताना सुद्धा जेव्हा मला नेत्यांनी प्रश्न विचारला होता की लोकसभा लढवत असताना बाहेरच्या आठ आठ दहा दहा मतदारसंघांमध्ये का जातो तेव्हा फक्त एक दृश्य होतं लेंडे साहेब अशोकनानं एक दृश्य होत उरळी कांचनच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेब येऊन बसले पवार साहेबांनी नॅपकिन ओला केला आणि चेहऱ्यावरून फिरवला फक्त पवार साहेबांनी चेहऱ्यावरून नॅपकिन फिरवलं त्या क्षणी ठरवलं आपली जर सीट कुर्बान करायची असेल तर करायची पण साहेबांच्या या संघर्षामध्ये खारीचा का होईना वाटा उचलायचा आणि म्हणून आठ आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये फिरलो मग असं काय घडलं महिन्याभरात असं काय घडलं महिन्याभरामध्ये की काही जणांना स्वतःच्याच विषयीचा आत्मविश्वास वाटेन असा झाला आणि जर हेच आपल्याला करायचं असेल तर मी फक्त एकच सांगतो चार पद्धतीचे लोक एक समजा तुम्हाला निर्णय घ्यायचा तुम्ही ठरवा अशोक नाना हे पहिली पद्धत आहे टाईप ए म्हणून टाईप ए ज्याने जीवापाड आदरणीय पवार साहेबांसाठी काम केले ज्याने महाविकास आघाडीसाठी काम केले ज्याने सगळ्या दबावाला झुगारून मकाशी दिली पावनी तो उल्लेख केला या सगळ्या दबावाला झुगारून ज्यांनी काम केलंय आणि जेव्हा एक्कावन्न हजार तीनशेच लीड मिळालं तेव्हा आपण स्वतः खासदार झाल्याच्या थाटात तो नाचलाय हा माझा प्रत्येक कार्यकर्ता हा टाईप मध्ये टाईप बी मध्ये ते कार्य करत ज्या टाईप बी मधल्या कार्यकर्त्यांनी पडद्या आडून मदत केली असे अनेक नाव आहेत ज्ञात अज्ञात अनेक नाव आहेत ज्यांनी पडद्या आडून मदत केली टाईप चे एक कार्य आहेत जे आपली कुठं निवडणूक आहे आपण आपलं तटस्थ राहू आपण इकडे येणार आपण तिकडे येणार असे टाईप सी कार्य कार्यकर्ते आहेत आणि टाईप डी चे काही कार्यकर्ते आहेत त्या टाइप च्या कार्यकर्त्यांनी पूर्णपणे आपलीच निवडणूक असल्यासारखी पूर्णपणे विरोधात काम केलेलं आहे आता तुम्ही जर पक्षश्रेष्ठी असाल तर तुम्ही टाईप ला प्राधान्य द्याल बी ला द्याल सी ला द्याल का डी ला द्याल आ? का डी ला एला की डीला नक्की मग या पद्धतीचं जेव्हा नरेटिव्ह पसरवलं जात तेव्हा तुमचं माझं जर एकमत आहे त्यामुळे याविषयी निर्धास्त रहा महाविकास आघाडीचाच आयात नसलेलाच उमेदवार आणि तोच जुन्नर तालुक्याचा आमदार होणार ही जेवढी तुमची जबाबदारी तेवढी माझी जबाबदारी हे ठामपणे आता सांगून ठेवतो पण हे करत असताना माझी सगळ्यांना विनंती मोळीची गोष्ट लहानपणी आपण ऐकली होती एक्कावन्न हजार तीनशेच लीड एकट्या अमोल लीड नाही एक्कावन्न हजार तीनशेच लीड एका जिल्हा परिषद गटाचं लीड नाही एक्कावन्न हजार तीनशेच लीड पण राज्याचा विचार होत असताना जागा कोणत्या पक्षाला जाणार अजून ठाऊक नाही मग अशी बहुतेक सत्यशील म्हणाले लवकर उमेदवार जाहीर करणार पण मी हीच विनंती करतो की जर मला अजून ठाऊकच नाहीये जागा कोणत्या पक्षाला जाणार आहे आग्रह प्रत्येकाचा आहे आणि तो प्रत्येकाचा असणं स्वाभाविक आहे म्हणजे सिटिंग कॅन्डिडेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार त्यांचे तुम्ही खासदार निवडून दिलेत संघटनात्मक बांधणी शिवसेनेची तेवढीच मजबूत आहे काँग्रेसची स्वतःची वेगळी ताकद आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाला ही जागा आपल्याकडे हवी हे वाटणं फार स्वाभाविक आहे मी केवळ तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असतो तर मी वेगळं बोललो असतो पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचं चित्र बघता तेव्हा एक गाठ सोडण्याच्या नादात तुम्हाला पंधरा गाठी मारायच्या नसतात गोष्ट ही गोष्ट लक्षात येते आणि म्हणून फार जबाबदारीनं आपल्याला पावलं टाकायची ही जबाबदारीनं पावलं टाकत असताना मग उमेदवार कोण याच आपलं उत्तर आहे महाविकास आघाडीचाच आयात नसलेला मी पत्रकार बांधवांना थेट सांगतोय कारण त्यामुळे मी बंद कारण बैठका करत नाही कारण आयात उमेदवार करायचा असेल तर तो का करायचा याचं एक फार महत्वाचं उत्तर लागतंय म्हणजे आपल्याला क्रिकेट आवडतंय बरोबर ना कडलं सर जर ओपनिंग बॅट्समन सेंच्युरी मारत असतील तर इम्पॅक्ट प्लेअर घेतोय का मधी मग जर आम्हाला एक्न हजार तीनशेच लीड असेल तर आम्हाला गरज आहे का हा पहिला प्रश्न येतो आम्ही शेतकऱ्याची बोलत जर ऊस एकरी शंभर टन निघत असेल तर वेणं बदलतोय का आपण ऊसिक्री शंभर टन निघत असताना आपण बेन बदलत नाही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण काय उल्लेख करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठे आदर्श घालून ठेवलेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये तुम्ही गोष्ट बघितली असेल सरसेनापती नेताजीराव पालकर काही कारणामुळे महाराजांची साथ सोडून आदि आदिलशाहकडे गेले त्यानंतर औरंगजेबाकडे गेले त्यानंतर औरंगजेबाने त्यांचं मोहम्मद खुली खान म्हणून धर्मांतर केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांची घर वापसी केली आठवते आठवतय सगळ्यांना नेतोजी पालकरांच्या मोहम्मद कुली खान मधून त्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेतलं सामाजिक क्रांती होती ती आता तुम्ही म्हणाल छत्रपती शिवाजी महाराजांनी घर वापसी केली आदर्श डॉक्टर अमोल गुले आता का सांगताय तर याच उत्तर असं आहे की त्यानंतर जरी घरवापसी केली असली तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी राव पालकरांना मानाचं पान दिलं पण पुन्हा सरसेनापती केलं नाही हा इतिहास आहे महाराजांचा हा इतिहास लक्षात ठेवणं तितकंच गरजेचं आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती या पद्धतीची जर आपण एकजूट टिकवली म्हणजे मला एका कार्यकर्त्याचा परवा फोन आला त्या कार्यकर्त्याने मला असं सा सांगितलं की आपण विचार केला पाहिजे म्हटलं तुम्हाला कदाचित तुमच्या का क्षमतेवर अविश्वास असेल मला माझ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या क्षमतेवर पूर्णपणे विश्वास आहे आणि मला खात्री आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हीच गोष्ट पुन्हा रिपीट केली जाणार आहे हेच लीड याच पद्धतीनं आपण विजयश्री खेचून आणणार आहोत आणि हे होत असताना जसं माऊली शेठ आपण म्हणालात की पालकत्वाची जी जबाबदारी आहे मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका कारण तुम्ही त्या महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात लढणारा ज्या महायुतीच्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची वागणक सुद्धा केवळ प्रचारासाठी ती वागणक अफजल खानाच्या वधात वापरली होती की नाही हे सुद्धा माहीत नाही आणि मात्र महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक ज्या सरकारने केली त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात आपण लढणार आहोत म्हणून तुम्हाला सांगतो की शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका माझा तुम्हाला शब्द आहे जरी विधानसभेचं तिकीट हे कुठल्या तरी एकाच पक्षाच्या एकाच व्यक्तीला आलं तरी माझी वैयक्तिक जबाबदारी आहे माझ्या खांद्याला खांदा लावून जुन्नर विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मानाचं पान मिळेल याची जबाबदारी मी स्वतः घेईन हे मी थांब तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद साहेब खऱ्या अर्थाना शेतकऱ्यांचा कैवारी नेता जर कोणी